मित्रांनो, आजचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. हल्ली मुलींचं लग्नाचं वय उलटून जात आहे, तरी देखील मुली लवकर लग्न करायला तयार होत नाहीयेत. आपल्या मागच्या पिढ्यांमध्ये लग्न अगदी वेळेवर होत असतं, पण सध्या यामध्ये बराच बदल झालेला आहे. नेमकी काय आहेत यामागची कारणं जाणून घेऊयात आणि तसेच या गोष्टींचे फायदे आणि तोटे हे देखील आपण बघणार आहोत. पण त्यापूर्वी दररोज नवनवीन बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, करिअरवर लक्ष केंद्रित करणे, आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे, वैयक्तिक उद्दिष्टे पूर्ण करणे आणि सामाजिक दृष्टिकोनामध्ये बदल यांचा समावेश आहे. आजच्या मुलींना स्वतःच्या अटींवर आयुष्य जगायचं आहे आणि जबाबदाऱ्या घेण्यापूर्वी त्यांना स्वतःची ओळख निर्माण करायची आहे, ज्यामुळे लग्नाचं वय वाढलंय. जे पूर्वी 22 ते 25 होतं ते आता 30 ते 32 वर्षापर्यंत पोहोचलंय. मुख्य कारण, मुली आता उच्च शिक्षण घेत आहेत आणि कॉर्पोरेट क्षेत्रात स्वतःला स्थापित करतायत, ज्यामुळे लग्नाला उशीर होतो. करिअरच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याला प्राधान्य दिलं जातं, जेणेकरून त्यांना जोडीदारवर अवलंबून राहावं लागणार नाही. लग्न आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या घेण्यापूर्वी त्यांना स्वतःच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक ध्येयांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. समाजाचा दृष्टिकोन बदललाय. आता लग्नाला उशीर झाल्यास लोक दबाव आणत नाहीत, उलट मुलींना स्वतःच्या निवडीचं स्वातंत्र्य मिळतं. अधिक अनुभव आणि परिपक्वतेमुळं त्यांना जोडीदार निवडताना अधिक स्पष्टता येते. नोकरी आणि स्वतंत्र जीवनशैलीचा अनुभव घेतल्यानंतरच लग्न करण्याचा कल वाढत आहे. पण उशिरा लग्न केल्यानं वंध्यत्वाचा धोका वाढू शकतो, कारण वाढत्या वयामुळं प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो. जोडीदार निवडण्याचे पर्याय कमी होऊ शकतात. एकंदरीत मुली आता लग्नाला अखेरचा पर्याय न मानता ते त्यांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून पाहतात, जो त्यांना हवा तेव्हा आणि योग्य परिस्थितीत निवडायचा आहे. उशिरा लग्न करण्याचा आणखी एक तोटा म्हणजे मुले आणि पालकांमधील पिढीतील अंतर वाढू शकते. जेव्हा पालक मोठे होतात तेव्हा त्यांना मुलांसोबत खेळण्यात, त्यांचे पालनपोषण करण्यात आणि त्यांच्यासोबत वेळ घालवण्यात अडचणी येऊ शकतात. याशिवाय मुलांमध्ये आणि पालकांमध्ये विचारांमधील फरक वाढू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. याबाबतीत काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.